नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5 आजच्या आपण भागात बघणार आहे ते वैभव आणि निकी तांबोलीमधलं एकदम कडाक्याचं भांडण. आता ते भांडण कशामुळं झालेलं आहे ते आपण सगळं आपल्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण त्यापूर्वी जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण असेच लेटेस्ट व्हिडिओ बिग बॉसच्या रिलेटेड आपण घेऊन येत असतो आणि रोज लाईव्ह देखील येतो. तर सुरुवात करूया.
नक्कीच. तर भांडण म्हणजे आता विशेष म्हणजे भांडण झाले ते ए टीममध्ये. तर तुम्ही म्हणाल मित्रांनो, ए टीममध्ये कसं काय? तर ए टीममध्ये वैभव आणि निकी यांच्यामध्ये जोरदार भांडण झाले आणि त्याला कारण आहे इरिना. तर आपण कालचा एपिसोड जसा बघितला तर नॉमिनेशन टास्कमध्ये, तर त्या नॉमिनेटमध्ये इरिना, वैभव, अभिजित आणि आर्या हे चार लोक नॉमिनेट झालेले. तर त्याच्यावरून निकी थोडंसं ह्याला इरिनाला बोलतीये की म्हणजे ही नॉमिनेट झाली आहे तर ही घराच्या बाहेर देखील गेली पाहिजे. तर आपण परवाच्या एपिसोडमध्ये जसं बघितलं, थोडंसं इरिना आणि निकीचं थोडंसं भांडण झालं होतं, त्याच्या राग निकीच्या डोक्यात नक्कीच असणारच आहे. आपण बघतोय पूर्ण एपिसोडमध्ये निकी प्रत्येकावरती राग काढते. तर याच्यामध्ये वैभवनी थोडासा स्टँड घेऊन तिला विरोध केलेला आहे की निकी तू असं कसं बोलती, तू असं का बोलती, तू असं नाही बोलली पाहिजे, तू एखाद्यावरती याप्रमाणे टीका नाही केली पाहिजे, तू असं बोलू नको, असा वैभव डायरेक्टली निकीला नडतोय. तर निकी तेच म्हणती, तुला पटत नसन, मी तुझ्याविषयी बोलत नाही, मी इरिनाविषयी बोलती, तर तुला पटत नसन तर तुझ्या कानामध्ये तू बोट घाल. तर वैभव देखील उठून तिथं जाऊन पुढे निघतोय आणि तिला तेच म्हणतोय, मी माझ्या कानामध्ये बोटं घालण्यापेक्षा तू तुझ्या तोंडामध्ये बोटं घालून तुझं तोंड बंद ठेव, तू इरिनावरती बोलती कशाला. तर अशा प्रकारे वैभव निकीला भरपूर सुनवतोय आणि वैभव जवळजवळ निकीला नडलेला आहे. तर भाऊ, तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटतं अजून?
नक्कीच की आहे ना, वैभव जर का तो नडलेला आहे तर ते चांगलं आहे, त्याच्यासाठी चांगलं आहे, त्याच्या इमेजसाठी चांगलं आहे. आणि कारण की बाहेर आल्यावरती त्याला कळेलच की त्याची इमेज काय झाली. आणि जर का तो असा नडला नाही, जर का तो परत एकदा प्रोमो तर हा थोडा मिसलिडिंग पण असू शकतो, कारण की वैभव पुन्हा एकदा जर का निकीकडे गेलाच तर या आठवड्यात आपण एक व्हिडिओ तर त्याच्यावरती घेऊन येणारच आहे की कोण बाहेर निघेल. पण या आठवड्यात नक्कीच वैभवचा नंबर लागणार, कारण की इरिनाला ठेवतील आणि वैभवला असे पण त्याला कमी वोट आहे. पण जर का वैभव जर का निकीसोबत भांडला तर मग त्याला कंटेंट भेटन आणि तो घरामध्ये टिकेल. तर तुम्हाला काय वाटतंय तुम्ही नक्कीच खाली कमेंट करून नोंदवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.